नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, न्याय मिळत नसल्याने अंगणवाडी सेविका ताईने मुख्यमंत्र्यांना घातले दंडवत. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी सोमवारी सायंकाळी नाशिक येथे दाखल झालेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका अंगणवाडी सेविका ताईने निवेदन देत थेट दंडवत घातल्याने यंत्रणेची तारांबळ उडाली. मुख्यमंत्री शिंदे यांनी संबंधित महिलेशी चर्चा करून अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन यावेळी दिले. शहरात बारा ते सोळा जानेवारी या कालावधीत राष्ट्रीय युवा महोत्सव होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तपोवनातील मैदानावर त्याचे उद्घाटन होणार आहे. स्थानिक पातळीवर चाललेल्या तयारीची मुख्यमंत्री शिंदे यांनी सायंकाळी पाहणी केली. मुख्यमंत्री येणार म्हणून दुपारपासून काही अंगणवाडी सेविकाताई मागण्यांचे फलक घेऊन तपोवन परिसरात दाखल झाल्या होत्या. पोलिसांनी त्यांना सुरक्षित अंतरावर ठेवले होते. असे असताना एक अंगणवाडी सेविका थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली. तपोवन मैदानावर मुख्यमंत्री शिंदे हे वाहनातून उतरून पायी जात असताना संबंधित महिलेने मुख्यमंत्र्यांच्या हाती निवेदन देत दंडवत घातला. आम्ही कित्येक दिवसापासून उपाशी आहोत, अशी व्यथा त्यावेळी त्यांनी मांडली. अकस्मात घडलेल्या प्रकाराने काहीसा गोंधळ उडाला. महिला पोलिसांनी संबंधित महिलेला बाजूला नेले. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांसाठी घेतलेल्या निर्णयाची माहिती देत मुख्यमंत्र्यांनी अन्य मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिल्याचे संबंधित महिलेने प्रसारमाध्यमांना सांगितले आहे. अंगणवाडी सेविका छत्तीस दिवसांपासून संपावर असून आमची उपासमार होत आहे. आम्ही अल्पशा मानधनावर काम करतो. न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटी, वेतनश्रेणी वेतनश्रेणी लागू करणे, निवृत्ती वेतनाचा लाभ देणे आदी मागण्या मान्य करून संप मिटवण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी अंगणवाडी सेविकेमार्फत करण्यात आली. चला तर मित्रांनो, नेमकी सरकार हे केव्हा सकारात्मक निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष हे लागलेलं आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.